नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आपण सर्व जाणता आहात की दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेच्या निवडणुकीसाठीची मतदान होणार आहे. यासाठी परभणी जिल्ह्यामध्ये 1623 मतदान केंद्र आपण तयार केलेले आहे. त्याचप्रमाणे पुरेसा बंदोबस्त आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की आपण दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन 100% मतदान होईल यासाठी आपण प्रयत्नशील राहावे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे नवमतदार युवा युवती आहेत, त्यांनी देखील स्वतः घराबाहेर पडून 20 नोव्हेंबर रोजी मतदान केंद्रात जाऊन मतदान करायचं आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 15,54,000 इतके मतदार आहेत आणि त्यांच्यासाठी आपण संपूर्ण तयारी केलेली आहे. 85 वयापेक्षा जे जास्त नागरिक आहेत त्यांना आणि 40%पेक्षा जे जास्त दिव्यांग आहेत यांचं आपण जिल्ह्यात घरोघरी जाऊन होम वोटिंग गेलेलं आहे. संपूर्ण ही निवडणूक यंत्रणा तयार झालेली आहे. तरी सर्व मतदार नागरिक बंधू भगिनींनी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन 100% स्वतः मतदान करावं. त्याचबरोबर आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट, शेजारी यांना देखील 20 नोव्हेंबर रोजी मतदानासाठी आपण प्रवृत्त करावं आणि त्यांना घेऊन जावं आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.